अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कात्यायनी देवीची पूजा कशी करावी, नैवेद्यामध्ये काय दाखवावे. 8 ऑक्टोबर रोजी नवरात्रीची सहावी माळ आहे. या दिवशी दुर्गा देवीचे स्वरूप असलेल्या कात्यायनी मातेची पूजा केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमधील सहावा दिवस कात्यायनी देवीला समर्पित आहे. असं म्हणतात कात्यायनी देवी ही ब्रह्मदेवाची मानसकन्या आहे. देवीला लाल रंगाची फुले खूप प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही या दिवशी लाल रंगाची फुले अर्पण करावीत. यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होईल. कात्यायनी देवीला मध सर्वात जास्त आवडतो, त्यामुळे तुम्ही या दिवशी नैवेद्य मधाचा दाखवू शकता. यामुळे कात्यायनी मातेचा आशीर्वाद त्याच्या भक्तांना मिळतो व त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख नाहीसे होतात. धार्मिक पुराणांनुसार महर्षी कात्यायन यांनी कठोर तपश्चर्या केली होती. त्यानंतर त्यांना दुर्गादेवी त्यांच्या पोटी जन्माला आली. हे दुर्गादेवीचे रूप मानले कात्यायनी देवीला मानले जाते. दुर्गेच्या याच रूपाने महिषासुराचा वध केला होता. आता आपण पाहूया कात्यायनी देवीची पूजा कशी करावी. कात्यायनी देवीची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठावे व स्नान करून कलशाचं पूजन करावं. देवी दुर्गेचं स्वरूप असलेल्या कात्यायनी देवीचे स्मरण करून कलशाची पूजा करावी व देवीला लाल रंगाची फुले अर्पण करावीत. त्यामध्ये तुम्ही लाल रंगाचे गुलाबाचे फूल देखील अर्पण करू शकता. नंतर देवीला हळद कुंकू, फुले, अक्षता असे अलंकार अर्पण करावेत. देवीला मध खूप प्रिय आहे, यामुळे देवीला नैवेद्यामध्ये मिठाई, मध अर्पण करावा. तसेच देवीला तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, आरती करावी. तुम्हाला शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीमधील सहाव्या दिवशी देवी कात्यायनीचे पूजा करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.